नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंद बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे दर्ग्याच्या बोगस कामाची. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले, 750 वर्षाचा इतिहास असलेल्या सुफी संत हजरत हाजी सय्यद सरवरे मखदूम दर्ग्याच्या विकास कामासाठी तत्कालीन खासदार, विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी 2018-19 मध्ये 5 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला होता. त्या निधीतून होत असलेले कामे हे अत्यंत संथ गतीने चालू असून संबंधित गुत्तेदार यांनी कामे बोगस केली असल्याचा आरोप गादीवरील महाराज व पुजाऱ्यांनी केले आहे. सदरील कामे हे बोगस होत असल्याची तक्रारी संबंधित विभागाच्या वरिष्ठांकडे, जिल्हाधिकारी व मंत्रालयापर्यंतही दिले असले तरीही होत असलेल्या बोगस कामाची अद्यापही चौकशी होत नसल्याची खंतही यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे. अशा बोगस कामामुळे भविष्यात येणाऱ्या भावी भक्तांना जीवाला धोका असल्याचा Hindvi Banaशी बोलताना त्यांनी सांगितले आहे. पाहूया नेमकं हे काय प्रकरण आहे.
कंधार तालुक्यात नवीन कामे सध्या चालू नाहीत. पूर्वीच मंजूर झालेली कामे संथ गतीने चालू आहेत. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी 2014 मध्ये 5 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला होता. त्याच निधीचे काम संथ गतीने चालू आहे. सार्वजनिक विभागातील अधिकारी हे टक्केवारीत मग्न असल्याने अनेक कामे बोगस झाली आहेत.
कंधार येथे आलेल्या 5 कोटी निधीचा गैरवापर झालेला आहे. इथं सगळी परिस्थिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या पत्रकार बांधवांनी दिलेली आहे. आपण सर्वांनी याच्याकडे लक्ष द्यावं, कारण काय आहे, इथं बघणारा कोणी व्यक्तिशः कोणी नाही. हे सार्वजनिक देवस्थान आहे. इकडे येथे सर्व जाती धर्माचे लोक इथे दर्शनासाठी येतात आणि दर्शनासाठी त्यांना काहीच सवलत मुहय्या नाही आहे इथं. तरी शासनाने काय करावं, हे जे चुकीचे जे काम करायले लोक त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि त्याच्यामध्ये जे जे सहकारी इंजिनियर्स आहे त्यांना पाठपुरावा असताना येथे आता 4 दिवसापूर्वी पाणी पडलेला, त्यामुळे तिथं सगळं एकदम भूस्लायडिंग होण्यासारखं दिसत आहे आणि भाविकांना याचा भविष्यात त्रास होऊन ते पडण्याच्या मार्गावर दिसाले. याच्यामुळे तात्काळ काम थांबवावं आणि शासनाला विनंती आहे की ह्या निधीचा छान वापर करावा आणि देवस्थानाला सहकार्य करावं.
नवीन केलेले रस्ते खराब झाले आहेत. सध्या या विभागावर कोणाचाच वचक राहिला नसल्याने मनमानीपणे रस्त्याची कामे करीत आहेत. कंधार शहरातील ऐतिहासिक हजरत सरवरे मखदूम यांची प्रसिद्ध दर्गा आहे. या दर्ग्याच्या परिसरात सध्या कामे चालू असून ही कामे सर्रासपणे बोगस होत आहेत.
काम आमदार प्रतापराव पाटिल चिखलीकर ने लेके आए थे 5 कोटी का, पण काम बराबर नहीं हुआ. गुत्तेदार बोगस काम करे पूरा.
अच्छा, इसकी कोई तक्रार वगैरह आपने करी?
चौ तरफ करे, औरंगाबाद मंत्रालय तक करे हम.
इसका कोई पाठपुरावा?
कुछ कुछ भी नहीं करे.
या संदर्भात जिल्हाधिकारी व मंत्रालयापर्यंत तक्रारी दिल्या, पण याचा काहीच उपयोग झाला नाही.
आमदार साहब से गुजारिश है हमारी, आमदार साहब से, कलेक्टर साहब से कि ये जो तुम बंद है, तुम चालू करके दे देना. नीचे से पानी दरगाह में कहीं भी घुस जा रहा और कहीं भी कोई भी नुकसान हो सकता. इस वजह से आमदार साहब ने ज़रा ज़्यादा ध्यान दे के और कलेक्टर साहब को विनती करके एक बार उनकी जो यहाँ पे चौकसी लगा के देख के ज़रा निकाल दिएगी ना उनकी, तो बहुत अच्छा हो जाएगी. आमदार साहब से ये गुजारिश है हमारी.
या गुत्तेदाराने जे काय काम करायचं आहे बरोबर केलं नाही. नोट अप्लिकेशन कंधार ते नांदेड, औरंगाबाद पर्यंत दिले. बोकस समजा पुरं काम आणि दर्गा पडायची वेळ आली. असं पाणी पडलं तर चौकून ते बंद करून नाला.
भ्रष्टाचाराने बरबटलेल्या व्यवस्थेमुळे व संबंधित विभागाच्या नाकर्तेपणामुळे कोट्यावधी रुपयांच्या निधीतून सुरू असलेली कामे चुकीच्या पद्धतीने होत असल्याचा आरोप केला जातोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कसलेही नियोजन नसल्याने या बांधकामाच्या मुळव्यातून पाण्याचे झरे फुटले आहेत. कोट्यावधी रुपये खर्च करून उभारण्यात येणारी इमारत भविष्यात धोकादायक ठरू शकते, अशा भावना भक्तांकडून व्यक्त केल्या जात आहेत.
मैं हज़रत हाजी सैयद सर मखदूम सैयद सजन रफ़ा रहमतुल्लाह अलैह का खादिम मोहम्मद परवेज़ सरवरी. मैं शासन से ये बोलना चाहता हूँ कि हमारे कंधार शरीफ में जो है एक तालाब है और तालाब का पानी हज़रत हाजी सैयद सर मखदूम के सिराने से जाता, तो पानी जो है पाक साफ रहता. पहले लोग पानी से नहाते थे और जो है फातिहा के लिए ले जाते थे घरों में, लेकिन आज पानी जो है गलीज हो गया है, गिलाजत उसमें जो है दुनिया के नालियाँ जो है उसमें कंधार के छोटे तालाब में, ये पहले नाली नगर पालिका ने बंद करना, ये मेरी जो है मांग है. और दूसरा जो पानी जो तुम जो खुला करके जो है यहाँ से पानी को जो है बहाना ज़रूरी है, क्योंकि जो यहाँ पर सीढ़ियाँ बनाए नए गुत्तेदार ने जो, तो वो सीढ़ियाँ जो है टूटने के चांसेस है. लोग जो है वहाँ से आना जाना चालू है, ज़ायरीन हजरात वहाँ से आ रहे हैं, लिहाजा कालवा जैसा खुला है, यहाँ से जो है पानी जो है बादरपुर तक जाता था न खेतों के किनारे से, तो वो पानी जो है बह रहा नहीं, तो तुमको जो है खुला करके जो है उसका पानी का जो इंतज़ाम जो है हुकूमत ने जल्द से जल्द करना, क्योंकि तालाब का तो जो है पानी भरा हुआ है और कंधार को जो है इससे धोखा है. लिहाजा इस बात का हुकूमत ने, शासन ने और जो भी इसके ज़िम्मेदार हैं, गांव के जो तहसीलदार साहब, कलेक्टर साहब ने इसको जो है जिम्मेदारी से काम को निभाना, ये हमारी मांग है.
प्रशासनाला अनेक वेळा तक्रारी देऊन सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र गप्प आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.